मित्रांनो नमस्कार. ज्यांच्याकडे सुंदर विचार आणि सुविचार असतात अशा व्यक्तींना कायम आनंद मिळत असतो. असाच आनंद सर्वांना मिळावा म्हणून मार्मिक संवादच्या माध्यमातून काही सुंदर आणि प्रेरणादायी सुविचार. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात त्याला स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारतो त्याला आयुष्यामध्ये पश्चाताप करण्याची वेळ कधीच येत नाही. प्रत्येक व्यक्तीने वेळ आणि परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल करत राहायला हवे. हा बदलला, तो बदलला अशा नुसत्या तक्रारी करत बसू नये. प्रत्येक व्यक्तीचे आयुष्य ही एक परीक्षाच आहे. त्यात दुःख हा प्रश्न आहे आणि आनंद हे उत्तर आहे. जो स्वतःवर विश्वास ठेवून प्रत्येक दिवस आनंदाने जगतो तोच ही परीक्षा पास होतो.